हाय फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत सोनीगरच्या भरा भरारीच्या.
नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मी आज छान अशा कार्यक्रमाला गेले होते, तिथल्या तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे.
चला, व्हिडिओ करते नंतर. आवाज.
मी कुठे गेले होते त्याचीही तुम्हाला पूर्ण माहिती मी देणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी गेले होते भरारी महिला फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ आशा रा राजेश इंगळे यांच्यातर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम सोनिग्रा ज्वेलर्स <clears throat> या ठिकाणी होता. आणि हे चिंचवडला कार्यक्रम होता. खूप छान असा, म्हणजे सामान्य महिलेला सुद्धा खूप छान आणि इतका सुंदर कार्यक्रम होता ना की म्हणजे शब्दसुद्धा नाही आहेत माझ्याकडे की कार्यक्रम कसा होता ते सांगायला. खूप खूप छान असा कार्यक्रम होता. मला तर खूप आवडला कार्यक्रम. आणि मी त्या कार्यक्रमामध्ये ज्या स्पर्धा असतात त्या स्पर्धेमध्ये मी स्वतः वैयक्तिक भाग घेतला होता. आणि पहिल्या फेरीत मी भाग घेतल्यानंतर ना त्यात मी आम्ही तीन लेडीज काढल्या होत्या, त्यात माझाही नंबर आला. परत फायनल फायनल गेम झाला, त्या गेममध्ये सुद्धा माझा नंबर आलेला आहे, माझा, माझ्या फ्रेंडचा. आणि त्यांच्यातर्फे छान अशी गिफ्टसुद्धा आम्हाला भेटली नंबर निघाल्यानंतर. पण खूप छान एक तो दिवस आनंदाचा, एक विस्मरणीय दिवस होता माझ्या आयुष्यातला की मी इतकी छान आणि सुंदर एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला की म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत सांगायला की मी किती तो कार्यक्रम एन्जॉय केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की किती लेडीज होत्या कार्यक्रमाला, खूप लेडीज होत्या, सर्वजण होते. आणि मेन म्हणजे आशाताईंतर्फे हा माझा दुसरा कार्यक्रम अटेंड करण्याचा आहे. याआधी गेल्या वर्षी पण मी त्यांच्या कार्यक्रमाला गेले होते, तोही मला कार्यक्रम खूप छान आणि मस्त एन्जॉय मी त्यावेळेससुद्धा केला होता. त्यावेळेससुद्धा मी स्पर्धेत भाग घेतला, पण त्यावेळेस माझा नंबर नाही आला.
सभासदांचं सहर्ष स्वागत आहे.
पण ह्यावेळेस छान अशा पद्धतीने माझा
हा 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 चिंचवड स्टेशनचं.
आज आपण इथे सगळ्या कशासाठी जमलो आहोत तुम्हाला माहितीये?
नंबरसुद्धा आला आणि खूप छान पद्धतीने का कार्यक्रम मी आनंद घेतलेला आहे.
अ, नाही नाही नाही, चिंचवड स्टेशनला.
आणि विशेष म्हणजे त्या कार्यक्रमात गेल्यानंतर ना एक आपल्याला स्वतःच, आपण लेडीज काय करतो, आपण
तुम्ही बोलला तर मी बोलणार आहे.
हा.
स्वतःसाठी वेळ कधीच देत नाही आयुष्यात.
बरोबर आहे. जीपीएल सोनिग्रानी तुमच्यासाठी स्पेशल मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकाचा इथे कार्यक्रम तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर तुमच्यासाठी इथे स्पेशल व्यक्ती म्हणजे डॉक्टर पंडित नंदकिशोर
आपण खूप मागं राहिलेलो आहोत. आपण विचार करतो, बाई मी हे कसं करू, बाई मी ते कसं करू. पण खरंच या या अशा कार्यक्रमांच्या निमित्ताने आपल्याला जे आपल्या अंगात जे काही कला असतील, काही कलागुण असतील किंवा जी आपली काही इच्छा असते, प्रत्येक लेडीजला आपण काही ना काहीतरी करायची असते. कोणाला गाणं
हा बोला.
यांचे
म्हणायची, कोणाला डान्सची
हा बोला.
पट्टक शिष्य, सिनेतारे, अभिनेत्री फिरोज मुजावर आज
इच्छा असते, काही ना काही इच्छा असते. आणि त्या सर्व इच्छा ह्या कार्यक्रमाद्वारे आपल्या पूर्ण होतात आणि एक वेगळाच आनंद आपल्याला मिळतो.
मला काय
एक
तुमच्या इथे
कळलं नाही, काय तुम्ही म्हणताय?
समाजामध्ये आपण छान असं वेगळं काहीतरी रोजच्या कटकटीतून थोडासा आपल्याला विरंगुळा म्हणून हे असं
उपस्थित राहिलेले. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि कार्यक्रमाची सुरुवात आपण
नाही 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 नाही, मी कुठं
कार्यक्रमाला आपण
लगेचच करतोय.
कुणाच्या ह्याच्यात आहे?
गेलं पाहिजे लेडीजनी सुद्धा, असं माझी इच्छा आहे खूप मनापासून.
मी तुम्हाला तुमच्या ह्याच्यात करा म्हण.
खूप म्हणजे खूप एवढे कार्यक्रम
गणेश वंदन आणि जोरदार टाळ्या.
नाही नाही नाही.
चांगले चांगले असतात ना.
तुमच्या टाळ्या वाजल्या की इथे डान्स होणार आहे, नाही तर.
आणि आता हा जो डान्स होणार आहे तो
हा, ठीक आहे, चालेल चालेल.
आणि आम्ही या.
आहे डान्स फिरोज मु मुजावर यांचा हा डान्स आहे.
तुमचा कोणता आहे? नाव काय आहे?
नमस्कार, मी फिरोज मुजावर,
आणि खूप छान पद्धतीने यांनी
ठीक आहे, मला घ्या तुमच्या
कथक
लावणीचा पण यांच्यामुळे
ह्याच्यात. हा.
लावणीनंतर डॉक्टर पंडित नंदकिशोर कसोटे यांचा पट्ट शिष्य.
कार्यक्रमाला खूप छान अशी भरभराट आलेली आहे. छान असं त्यांनी तिळगुळ घ्या वगैरे असं लावण्या केलेल्या आहे. खूप छान सुंदर नृत्य केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. मला तर खूप आवडलं. खूप त्यांच्यामुळेही छान कार्यक्रमाला खूप सपोर्ट भेटला आहे.
वंदना सुख नांदते सदना हो करिता आराधना. सदना हो करिता आराधना. ये गणपती, ये गणपती, ये गणपती गजवदना.
खूप छान प्रकारे सर्व लेडीज आनंद घेत होत्या. पाहू शकता तुम्ही किती छान टाळ्या, गजर वगैरे शिट्ट्या सुद्धा चालू होत्या लेडीजच्या. एकदम खूपच खुश होत्या सर्वजणी.
ग्रुप आहे
हा गेम चालू होता.
धरा धरा
या गेममध्ये माझ्या मैत्रिणीने सुद्धा भाग घेतलेला आहे.
ग, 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 बघा साडी बिडी धरू नका. डान्स करायचा आहे. आधीच नाही ग, मी अजून सांगितलं पण नाही. ग्रुप नंबर आहे सात. अगं ग ग ग ग ग ग ग कोणा कोणाला धरलंय? अगं इकडे अगं इकडे इकडे इकडे, अगं तिकडे जा तिकडे जा तिकडे जा तिकडे, अगं इकडे ये, इकडे इकडे.
एक राहणार.
झालं का? कोण?
फिरोज मु मुजावर यांचे छान असं साडी देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. छान त्यांचं छान ओटी भरून एक जो आपण स्त्रीला मान देतो तसा त्यांना मान देऊन छान त्यांचं स्वागत केलेलं आहे.
करते. मला सांगू मी सांगू इच्छिते की ज्या कोणी नवीन महिला बचत गट आहे, आपण आपला पिंपरी चिंचवडमधून महासंघ तयार करणार आहोत.
हे आशाताईंनी छान असं मनोगत व्यक्त केलेलं आहे की काय काय आहे, विशी आहे, तुम्ही विशी लावू शकता किंवा त्यांच्याकडे खूप खूप काही उपक्रम असतात लेडीजसाठी की तुम्ही त्या तुम्ही काय जर स्वतः तुमच्याकडं काही कला असेल तर ते करून तुम्ही त्यांच्या स्टॉल असतात तिथे तुम्ही तुमचा माल विक्री करू शकता.
महासंघाचे खूप फायदे आहेत. महिलांना बचत गट करतात पण त्याचे काय फायदे हेच माहिती नसतं. तर त्यासाठी तुम्ही सगळ्या महिलांनी ज्यांना नवीन बचत गट करायचा आहे त्यासाठी माहिती द्यायची असेल, तुमचा ग्रुप असेल तर मी नक्कीच तुमच्या इथे येऊन तुमच्या ग्रुपला मार्गदर्शन करेल. आणि ज्या कोणी आपल्या महासंघात सामील व्हायला इच्छुक असतील तर अशा महिलांनी मला नक्की संपर्क करा.
या पद्धतीचे असे भरपूर कार्यक्रम असतात त्यांचे आणि त्या सामान्य लेडीजला खूप सपोर्ट करतात.
आणि आता घ्यायचं असेल तर जाताना त्यांचा कॉन्टॅक्ट घ्या तुम्ही. आणि खूप वेळ झाला, तुम्ही जरासं बोर झालात की नाही असं, म्हणून तुमच्यासाठी छान अशी लावणी सादर करण्यासाठी येत आहे लावणी सम्राज्ञी सम्राज्ञी.
पहिल्यांदा असं तिळगुळ भेटत असेल.
लावणी करत करत फिरोज मुराज मुजावर यांनी छान असे सर्वांना तिळगुळसुद्धा वाटप केलेलं आहे.
वा वा, जोरदार टाळ्या. पहिल्यांदाच असं तिळगुळ भेटला असेल ना सगळ्यांना? क्या बात आहे, मस्त. आज एस जी पी एल सोनिग्राम मध्ये बाहेरच आली तिळगुळची, हो की नाही? थांबा थांबा, अजून पण आहे, वाण पण घ्यायचं आहे जाताना.
मी फिरोज मुजावर, आशाताई, मी आणि एस जे पी एल असा काही त्रिवेणी संबंध, काय तो म्हणतात, त्रिवेणी संगम जो जुळून आलेला आहे, जणू काही दुग्धशर्करा योगच आहे. आणि खरंच आशाताईंना मी खूप साथ दिलेली आहे, कधी मी त्यांना नाही म्हटलेलं नाहीये आणि तुम्ही त्यांना अशीच साथ द्या. माझा आशाताईंना खूप खूप आशीर्वाद आहे की त्यांनी नगरसेविकेला खरंच उभं राहावं आणि मी त्यांना साथ देईन. मी घरोघरी जाऊन मत मागेन खरंच. Thank you. आता आपल्यासमोर घेऊया.
या इथे वाण वाटप होतं. ह्या आजी आहेत, ह्या आजींचं वय पंच्याहत्तर वय आहे आणि ह्या सुद्धा फायनलला माझ्याबरोबर जिंकल्या होत्या. फायनलला पाच जणी काढल्या होत्या. त्या पाच जणीत त्या आजी, ही माझी मैत्रिणी एक आणि मी आणि अजून दुसऱ्या दोघी होत्या. त्याचे फोटोसुद्धा मी टाकलेले आहेत आपल्या व्हिडिओमध्ये. मी खूप आजी छान प्रकारे खेळल्या आणि मस्त एन्जॉय आजीने सुद्धा केला.
जरा माझं पण काढ.
आली भगताच्या दारी, आली भगताच्या दारी, सूट घालून आली, मर्दानी झाशी वाली. दिसते मी नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी या
यामध्ये मी फिरोजाने थोडासा डान्स केला होता. मला आवडतो डान्स करायला, पण एवढंसं परफेक्ट जमत नाही. पण एक धाडस करते मी प्रत्येक वेळेस, येऊ अगर नाही येऊ, पण धाडस करणं खूप गरजेचं असतं.
जोरात, जोरदार टाळ्या. क्या बात है. हे जिथे सोनिग्रानी हेच तर स्पेशल ठेवलेलं आहे की ना.
या आहोत आम्ही फायनलच्या पाच जणी. हे मी पहिल्यांदा गेम पहिला गेम खेळली, त्याच्यात तीन फायनल काढल्या होत्या, त्याच्यात मी हा गेम जिंकले होते. तर इथं फायनल खूप छान उकाणे वगैरे सुद्धा चालू होतं.
मग जरा घुंगरू झाली काय बघ.
ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, आम्ही घरून निघालेलो कार्यक्रमाला. छान गेम खेळतानाचे फोटो वगैरे आहेत. कसा वाटतोय माझा व्हिडिओ? आवडला तर शीतल चॅनेलला जाऊन नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि असेच तुम्हाला बहरदार कार्यक्रम असतील, काही सूचना असतील, ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या दार मार्फत तुम्हाला मी देईन. हे वाण घेतानाचे फोटो होते आमचे. खूप छान पद्धतीने आम्ही गेम खेळलो होतो. मला वाटलं नव्हतं मी जिंकेल, पण खरंच मी जिंकले. ह्या आशाताई इंगळे यांची मुलगी आहे, आशाताईसुद्धा होत्या.